हा खेळ ऊन सावल्यांचा अशी म्हणण्याची वेळ आज आपल्यावर आली आहे. गेल्या काही दिवसांपासून तापमानाने होरपळणाऱ्या सर्व मानवांना आज सकाळपासूनच सावलीचा आधार मिळत आहे. कधी सावली तर कधी ऊन असा हा ऊन सावलीचा खेळ आज सकाळपासून पाहायला मिळत आहे. हवामान तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार मे महिन्यात पावसाचे प्रमाण थोडे अधिक असेल, त्यामुळे सावली किंवा थंडावा मेच्या उष्णतेवर मात करून आपल्याला दिलासा देऊ शकेल असे हवामान खात्याचे म्हणणे आहे. हवामान खात्याचा हा अंदाज आणि राजकारणातील नेत्यांचे आश्वासने यावर विश्वास ठेवताना स्वतःच्या जबाबदारीवर ठेवावे असे म्हणले जाते ते वागवे नाही. तर विषय असा आहे, आज सकाळपासून सावली मिळाल्याने अनेक लहान बा मुळं रस्त्यावर खेळताना दिसली. त्यांना त्यांची पालकं आज म्हणत नव्हती की बाळांनो, आज अंगणात खेळू नका, ऊन लागेल म्हणून. तर हा थोडा का होईना दिलासा आपल्याला सावलीचा मिळालेला आहे. ऊन सावल्याचा खेळ केवळ निसर्गच दाखवतो असं नाही, तर राजकारणात सुद्धा ऊन सावलीचा खेळ खेळला जातो असे म्हटले जाते. तुम्ही म्हणाल असे का? तर उन्हात राहून आंदोलने करून मतदारांशी जवळीक साधून त्यांच्या समस्या सोडवून सावलीत बसून सत्ता उपभोगण्याचे साधन ज्यांनी स्वीकारले त्यांना ऊन सावलीचा खेळ कसा असतो हे सांगणे गरजेचे नाही. तर विषय थोडा वेगळा होत असल्याने आपण आपल्या नैसर्गिक ऊन सावलीकडे वळूया. आज सकाळी नऊच्या सुमारास सावली पडली होती. त्यानंतर अवघ्या दहा मिनिटात आपण बघतो आहोत तसं चक्क ऊन पडले. उन्हाचा थोडा परिणाम जाणवला, मात्र हा ऊन सावलीचा खेळ आज दिवसभर सुरू राहील असे वाटू लागले आहे. चला, काही काळ का होईना सावलीमुळे दिलासा मिळतोय हेही मनाला बरे वाटणारे असे आहे. या ऊन सावलीच्या खेळात निसर्ग आपली किमया दाखवतो. सावलीच्या शोधात असलेल्या मानवजातीला थोडा का होईना दिलासा मिळत असल्याने आज हा ऊन सावलीचा खेळ अनुभवूया. नमस्कार.